श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतरग अवदूद हे समर्थ अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवा विमाय अज्ञान विना कळही ना त्याला परलोकी ही ना भीती तयाला उगाचे भितोसी भय ही पळू दे वसे अंतरी ही स्वामी भक्ती कळून दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या विना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यानी नको स्वामी देतील स्वामी जया पंच प्राणा अमृतात हे तीर्थ गेई आठवावेरी प्रचिती न सोडती तया जया स्वामी हाती घेती निशंक हो निर्भय हो रे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क अवधूत हे समर्थ गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय, स्वयभक्त प्रारब्ध गडवा विमाय अज्ञान विना कळही ना त्याला परलोकी ही ना भीतीतयाला उभाचे भीतोसे वयही पळू दे वसे अंतरी ही स्वामी भक्ती कळून जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या विना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यानी हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्याना तीर्तात या पंच अमृतात हे तीर्थगेयी अथवा वेरी प्रचिती न सोडती तया जया स्वामी हाती घेती निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क अवधूत हे समर्थ गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वयभक्त प्रारब्ध घडवावी माय अज्ञान विना कळही ना त्याला परलोकीही ना भीती तयाला उगाच भीतोसी भयही पळू दे वसे अंतरीही स्वामी भक्ती कळून दे जगी जन्म मृत्यू असे केळ ज्यांचा नको घाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्याविना तू स्वामी भक्त आटव कितीदा दिला त्यानीच हात नको स्वामी देतील हात विभूती नमन नाम ध्याना स्वामी चया या पंच अमृतात हे तीर्थ गेई आठवावे प्रचिती न सोडती तया जया स्वामी हाती घेती निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी अतर्क अवदूत हे समर्थ अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यू काय स्वय भक्त प्रारब्ध घडवा विमाय अज्ञान विना कळही ना त्याला परलोकीही ना भीती तयाला उगाचे भीतोसे वयही पळू दे वसे अंतरीही स्वामी भक्ती कळून दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या विना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यानी हात। नको डगमगु स्वामी देतील विभूती नमन नाम ध्याना तीर्थात स्वामी जया पंच प्राणा अमृतात हे तीर्थ गेई आठवावेरी प्रचिती न सोडती तया जया स्वामी हाती घेती निशंक हो निर्भय हो रे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क अवधूत हे अशक्य ही शक्य करतील स्वामी जिते स्वामी जिथे तिथे समर्थाही भक्त प्रारब्ध गडवा विमाय अज्ञान विना कळही ना त्याला परलोकी ही ना भीतीतयाला उगाचे भीतोसे भयही पळू दे वसे अंतरी ही स्वामी भक्ती कळोंदे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा सहित कसा होसी त्याविना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यानी हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्याना स्वामीच या च पंच प्राणा अमृतात न सोडति तया जया स्वामी हाती गेती। निशंक हो, हो मनारे हा स्वामी बलपाठि शिरे अतर्क अवदूत हे समर्तुगामि अशक्य हि शक्य करतील स्वामी जिते स्वामी पाय ते न्यूनकाय प्रारब्ध स्वयंभक्त प्रार्ध कडवावी कळ्याला परलोकी भय ही पळू दे वसे अंतरी ही स्वामी भक्ती कळून दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको गाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या विना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यानी चाहत हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्याना तीर्थात स्वामी चया या पंच प्राणा अमृतात हे तीर्थ गेई आठवावेरी प्रचिती न सोडती तया जया स्वामी हाती घेती निशंक हो निर्भय हो मना प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क औदूत हे समर्थ गामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी जिते स्वामी पाया तिते न्युन काय सोय भक्त प्राप्त गढ़वा विमाय अज्ञान वीना कळही नात्याला परलोकी ही ना विथितयाला उगाचे ही दे। वसे अंतरी ही स्वामी वयही पळू जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको गाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या विना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यानी चहात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्याना देतात स्वामी चया पंच अमृतात हे तीर्थ तया जया स्वामी हाती घेती निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क अवदूत हे समर्थुगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवावी माय अज्ञान विना कळही ना त्याला परलोकी ही ना भीती तयाला उभाचे भीतोसी वयही पळू दे वसे अंतरी ही स्वामी भक्ती कळून दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको गाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या विना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यानी चहात नको स्वामी देतील हात नाम जया पंच प्राणा अमृतात हे तीर्थ गेई आठवावेरी प्रचिती न सोडती तया जया स्वामी हाती घेती निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क अवधूत हे गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय भक्त प्रारब्ध गडवा विमाय अज्ञान विना कळही नात्याला परलोकी हि नागाचे भी भीतोसे वयही पडू दे वसे अंतरी ही स्वामी भक्ती करून दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको गाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा सहित कसा हो त्या विना तू स्वामी भक्त आठव किती दा दिला त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्याना तीर्तात स्वामी या पंच प्राणा अमृतात हे तीर्थगेई अथवावेरी प्रचीती न सोडती तया जया स्वामी हाती घेती कहो निर्भय हो मना रे स्वामी बळपाटी शिरे अदर्क औदूत हे समर्थ गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिते स्वामी पाय तिते न्यून काय स्वय भक्त प्राप्त गढ़वावी माया अज्ञान विना कळही ना त्याला पर ही ना भीती तयाला उगाच भीतोसी वयही पळू दे वसे अंतरी ही स्वामी भक्ती कळून दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू बाळ असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्याविना तू स्वामी भक्त आटव कितीदा दिला त्यानीच हात नको डगमगु स्वामी देथी हात, विभूती नमन नाम ध्याना तीर्थात स्वामी जया पंच प्राणा अमृतात हे तीर्थ गेई अठवा न सोडती तया जया स्वामी हाती घेती